गेवराई विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांनी काठोडा तांडा इथं बंजारा समाजाचे संत गुरु बाबूसिंग महाराज यांच्या उपस्थितीत झालेल्या बंजारा समाजाच्या मेळाव्यात बंजारा भाषेत म्हणजेच गोरमाटी भाषेत करून संत गुरूंचे आशीर्वाद मागितले आणि बंजारा समाजाचे प्रश्न सोडवण्याची ग्वाही दिली. यावेळी उपस्थितांनी प्रचंड टाळ्यांच्या गजरात विजयसिंह पंडित यांचं स्वागत केले. गोरमाटी भाषण करून उपस्थितांची विजयसिंह पंडित यांनी उपस्थित सर्वांची मने जिंकली. उपस्थित समाज बांधवांनी टाळ्यांचा प्रचंड गजर करून विजयसिंह पंडित यांना दाद दिली. गोरमाटी भाषेत पाहूयात नेमकं काय म्हणाले विजयसिंह पंडित.
की आदरणीय बाबूसिंग महाराज, मन तमारे आशीर्वाद चावच, चावच। तमारा आशीर्वादेती मा नक्कीच गेवराई मतदारसंघेर आमदार होऊ जाऊच। आणि बंजारा समाजेर से प्रश्न छोड सकूच। एवढंच महाराजांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन ग्वाही देतो आणि शेवटी आपल्या
माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी बंजारा समाजाच्या प्रश्नासाठी सातत्यानं संघर्ष केला. बंजारा तांड्याचे विभक्तीकरण करून त्यांना स्वतंत्र ग्रामपंचायतचा दर्जा दिल्यानं बंजारा तांडे विकासाच्या प्रवाहात आले. महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांच्या रूपानं स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार आपल्यासमोर आलेला आहे. बंजारा समाजानं विजयसिंह पंडित यांना आशीर्वाद द्यावेत, असे आवाहन पोहरादेवी येथील धर्मगुरू महंत आमदार बाबूसिंग महाराज यांनी केले. काठोडा तांडा इथं महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विजयसिंह पंडित यांच्या प्रचारार्थ काठोडा येथील रामराव महाराज गड इथं नवचंडी यज्ञ व भोग भंडारा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोहरादेवी येथील धर्मगुरू महंत आमदार बाबूसिंग महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार अमरसिंह पंडित, माजी सभापती बाबूराव जाधव, हरिभक्तपरायण नंदू महाराज, रामरावगड येथील महंत सुंदरसिंग महाराज, उत्तमराव चव्हाण, संचालक बाबूराव जाधव, खरेदी विक्री संघाचे उपसभापती गणपतराव राठोड, शंकरराव पवार, रामेश्वर पवार, रोहिदास चव्हाण, सरपंच विष्णू राठोड, सुदाम चव्हाण, बाबासाहेब चव्हाण, पुंडलिक नाईक पवार, रघुनाथ राठोड, प्रकाश राठोड, पवन राठोड, काशीनाथ नाईक, मधुकर राठोड, भूषण पवार, शरद पवार, रविकांत राठोड आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.